लाडकी बहिण योजना लाडक्या ताईंनो, मंत्रिमंडळाची एक मोठी बैठक झाली आहे आणि त्याच्यामध्ये दोन महत्वाचे मोठे निर्णय घेतलेले आहेत. दोन्ही निर्णय खूप मोठे आहेत. बघा, लक्षात घ्या, तुम्हाला जर एकवीसशे रुपये हप्ता चालू ठेवायचा असेल, लाडकी बहिण योजना चालू ठेवायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण की काय नेमकी अपडेट आहे, काय ब्रेकिंग न्यूज आहे, सगळ्या गोष्टी सांगणार आहे. एकवीसशे रुपये हप्ता फक्त याच महिलांना मिळणार आहे. या ठिकाणी लक्षात घ्या, अर्जांची छाननी प्रक्रिया सुरुवात झालेली आहे. अर्जाची छाननी प्रक्रिया सुरुवात झालेली आहे आणि त्या ठिकाणी दोन अजून मोठे निर्णय या ठिकाणी घेतले आहेत. कोणते निर्णय आहेत सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चॅनलला नवीन असता तर सबस्क्राईब करून ठेवा. जास्तीत जास्त ताईंनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, कारण की मोठा निर्णय समोर आलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कोणीच व्हिडिओ थांबवायचा नाही. खूप महत्वाची अपडेट समोर आलेली आहे. लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी एक मोठी अपडेट बघा, तुमच्या समोर एक मोठी अपडेट या ठिकाणी आलेली आहे. सकाळ न्यूज पेपरची बातमी तुमच्या समोर दाखवत आहे. ज्या गोष्टी खऱ्या असतात, सत्य असतात, त्याच गोष्टी तुम्हाला हा लाडका भाऊ सांगत असतो. लक्षात घ्या, मोठी अपडेट, लाडक्या बहिणीच्या काळजी करणारी, या ठिकाणी काळजी वाढवणारी ही बातमी समोर आलेली आहे. त्याच्यामुळे नेमकी बातमी काय आहे सगळ्या गोष्टी व्यवस्थित मी तुम्हाला समजून सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, लक्षात घ्या. बघा, सकाळ न्यूज पेपरची बातमी आहे, लाडक्या बहिणींचा अर्ज होणार बाद. या ठिकाणी स्कूटी चालवणारे या ठिकाणी मुली दिसत आहे तुम्हाला. या ठिकाणी आदिती तटकरे मॅडम तुम्हाला दिसत आहेत. नेमकं काय बातमी बघूया. दुचाकी आहे का तुमच्याकडे? टू व्हीलर, जर तुमच्याकडे टू व्हीलर आहे का लक्षात घ्या. लाडक्या बहिणींचा अर्ज होणार आहे बाद, सरसकट नाही म्हणत आदिती तटकरेंनी टाकला बॉम्ब. या ठिकाणी आदिती तटकरे मॅडमनी मोठा बॉम्ब टाकलेला आहे. बॉम्ब म्हणजे काय, या ठिकाणी मोठी बातमी या ठिकाणी टाकलेली आहे की जर तुमच्याकडे दुचाकी असेल, लक्षात घ्या, आता फोर व्हीलरची गोष्ट सोडा, दुचाकी जरी तुमच्याकडे असेल तुमच्या नावावर किंवा नेमकी बातमी काय आहे सगळ्या गोष्टी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. एक छोटा तुम्हाला मी प्रश्न विचारतोय, लाडक्या ताईंनो, कोणत्या कोणत्या ताईकडे दुचाकी आहे? लवकरात लवकर मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. तुमच्या नावावर काही दुचाकी आहे का? या ठिकाणी टू व्हीलर तुमच्या नावावर आहे का? तुमचं नाव टाका, दुचाकी आहे का नाही लवकर टाकायचंय, कारण आपल्याला सगळ्या गोष्टी चेक करायच्या आहेत. त्याच्यामुळे सर्व ताईंना या ठिकाणी मी रिक्वेस्ट करतो, सगळ्या ताईंनी एकदा कमेंट बॉक्समध्ये त्यांचं नाव टाकायचंय, दुचाकी दुचाकी आहे का नाही टाकायचं आहे. खूप महत्वाची अपडेट समोर आलेली आहे. या ठिकाणी मोठी बातमी तुमच्या समोर दिसत आहे. बघूया नेमकी बातमी काय आहे. या ठिकाणी लाडक्या बहिणींचा अर्ज होणार बाद. लक्षात घ्या, लाडक्या बहीण योजनेचे या ठिकाणी अर्ज छाननीमध्ये बाद होणार असल्याची सध्या जोरदार चर्चा आहे. त्यामुळे आतापर्यंत या योजनेचा लाभ घेतलेला लाखो लाडक्या बहिणींना याचा फटका बसणार असल्याचे बोलले जात आहे. या पार्श्वभूमीवर महिला व बाल विकास मंत्री आदित्य तटकरे यांनी याबाबत सरकारची भूमिका स्पष्ट केलेली आहे. लाडक्या ताईंनो, तुमच्या समोर बातमी दिसत आहे, लक्षात घ्या बातमी काय आहे, सगळी गोष्ट तुम्हाला मी सांगणार आहे, समजून सांगणार आहे. व्यवस्थित व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा. लक्षात घ्या, कॅबिनेटच्या बैठकीनंतर लाडकी बहीण योजनेतील अर्जाची आता पडताळणी होणार आहे. अर्जांची आता पडताळणी होणार आहे. नीट वाचा, लक्षात घ्या, तुमच्या अर्जांची छाननी परत होणार आहे दोन हजार पंचवीस ह्या वर्षामध्ये. लक्षात घ्या, जे तुमचा पहिला हप्ता असणार आहे, दोन हजार पंचवीस चा पहिला हप्ता हा सातवा हप्ता असणार आहे आणि या सातव्या हप्त्याच्या अगोदर तुमच्या सगळ्यांची अर्जांची छाननी केली जाणार आहे. मोठी बातमी तुमच्या समोर आलेली आहे. बघा, या ठिकाणी अशी माहिती आदित्य तटकरे यांनी दिली. तसंच शासनाच्या निर्णयात बदल होणार नसल्याचे त्यांनी सांगितले आहे. अर्ज सरसकट बाद होणार नाहीत, पण ज्यांच्या घरामध्ये नीट वाचा, या ठिकाणी तुमच्या समोर या ठिकाणी सकाळ न्यूज पेपरची ही बातमी आहे, नीट वाचा. या ठिकाणी ज्यांच्या घरामध्ये दुचाकी असेल त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही, नाही, नाही. या ठिकाणी मोठी तुम्हाला हेडलाईन तुम्ही स्वतः वाचू शकता. सकाळ न्यूजपेपरची ही बातमी आहे. तुमच्या समोर ज्या गोष्टी खऱ्या असतात, सत्य असतात, त्याच गोष्टी मी तुम्हाला सांगत आहे. त्याच्यामुळे सर्व ताईंना एक छोटा प्रश्न विचारत आहे, कोणत्या कोणत्या ताईच्या घरी दुचाकी वाहन आहे, लवकरात लवकर एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर तुमच्या घरी दुचाकी वाहन असेल तर तुम्हाला लाडक्या बहिणीचे एकवीसशे रुपये पुढचा हप्ता भेटणार नाही. या ठिकाणी काय नेमकी बातमी आहे तुम्हाला सगळ्या गोष्टी समजून सांगणार आहे. त्याच्यामुळे सर्वांनी मला कमेंट बॉक्समध्ये पटपट सांगायचंय, तुमचं नाव सांगा, तुमचं नाव सांगायचंय मला, आणि त्यानंतर तुम्ही तुमच्याकडे दुचाकी टू व्हीलर आहे का फोर व्हीलर आहे का एकदा पट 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 एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. आणि लक्षात घ्या, काळजी करू नका, काळजी करू नका. ज्या ताईकडे दुचाकी नसेल, फोर व्हीलर नसेल, त्यांची या ठिकाणी अर्जाची छाननी होणार आहे आणि अर्जाच्या छाननीमध्ये तुम्ही जर सापडला तरच तुमचे या ठिकाणी फॉर्म रद्द होणार आहेत. जर तुमच्या नावावर काही नसेल तर काळजी करू नका, एवढ्या लवकर तुमचे फॉर्म रद्द होणार नाहीत. नवीन काही अपडेट चालले तर तुम्हाला मी नक्कीच सांगणार आहे. हा लाडका दादा तुम्हाला कशी या योजनेमध्ये लाभ मिळेल या ठिकाणी प्रयत्न करताय. त्याच्यामुळे लाडक्या दादाच्या व्हिडिओला सर्वांनी लाईक करायचे. एवढ्या साऱ्या ताई लाईव्ह दिसत आहेत, सर्वांनी पट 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 एकदा लाईक करायचे. सर्वांनी लाईक केल्याशिवाय जायचं नाही. खूप तुम्हाला तळमळीने मी सगळ्या गोष्टी सांगत असतो, सगळ्या गोष्टी सोप्या करून सांगत असतो. महाराष्ट्रातलं आपलं एकमेव चॅनल असेल ज्याच्यामध्ये तुम्हाला मी लाडक्या बहिणीबद्दल खूप छान स्वरूपाचे अपडेट्स दररोज देत आहे. त्याच्यामुळे सर्वांनी लवकरात लवकर व्हिडिओला लाईक करायचे, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करायचे. बघा या ठिकाणी आता आपल्याला पुढे या ठिकाणी बघायचंय नेमकी आज या पाच गोष्टींची या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये ह्या पाच गोष्टींची चर्चा झालेली आहे आणि या पाच गोष्टीवर तुमचं भवितव्य म्हणजे लाडक्या बहिणीचं भवितव्य अवलंबून असणार आहे. सगळ्यात पहिलं उत्पन्न, जर तुमचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल तुम्हाला रद्द केलं जाणार आहे. जर तुमच्याकडे पिवळं रेशन कार्ड असेल, केशरी रेशन कार्ड असेल, ते रेशन कार्ड जर असेल तुम्हाला काही टेन्शन घेऊ नका. रेशन कार्ड कार्डवाल्या कोणी ताई असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. रेशन कार्डच्या ताईंना घाबरायची गरज नाही. रेशन कार्ड तुमच्याकडे आहे का एकदा पटपट एकदा सांगा. जर तुमच्याकडे अडीच लाखाचं उत्पन्नाचं सर्टिफिकेट आहे का, काळजी करू नका, तुम्हाला लाडक्या बहिणीमधून बाद कुणी करणार नाही, टेन्शन घेऊ नका. दुसरं आहे वाहन. जर तुमच्या घरामध्ये दोन चाकी चार चाकी वाहन असेल त्या ताईंना देखील या ठिकाणी प्रॉब्लेम होणार आहेत. त्यांच्या नावावर जर असेल तर तुम्हाला <clears throat> या ठिकाणी प्रॉब्लेम होणार आहेत. नेमकी अजून काय त्याच्याबद्दल अपडेट असणार आहे, दोन चाकीची म्हणजे टू व्हीलरची काय अपडेट असणार आहे ते लक्षात तुम्हाला मी नंतर अजून एकदा अपडेट काही नवीन आलं ते ते सांगणार आहे, काळजी करू नका. पुढचं आहे इतर सरकारी योजनेचा काही लाभ घेत आहेत का, निराधार योजना असेल किंवा तुमची शेतकरी शेताबद्दलच्या काही योजना असतील त्याच्याबद्दल काही लाभ घेत असतील तर तुम्हाला <clears throat> या ठिकाणी लाडक्या बहिणीचे पैसे भेटणार नाहीत. लाडक्या बहिणीचा पुढचा मोठा हप्ता असणार आहे एकवीसशे रुपये तुम्हाला अकाउंटला आता येणार आहे. त्याच्यामुळे सर्वांनी लवकरात लवकर मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, सर्वांना एकवीसशे रुपये हवेत का नाही, एकदा पटपट एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. एकवीसशे रुपये सगळ्यांना हवेत का नाही, एकवीसशे रुपये सगळ्यांना हवे असतील तर पटपट एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय, तुमचं नाव सांगायचंय आणि या ठिकाणी हे पाच गोष्टी तुम्ही याच्यामध्ये बसतात का नाही ते मला लवकरात लवकर कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. त्याच्यानुसार आपण सगळ्या गोष्टी चेक करणार आहोत. तुम्ही जर त्या पात्रतेमध्ये बसलात तर शंभर टक्के तुम्हाला पैसे भेटणार आहेत, काळजी करू नका. पुढचं आहे तुम्ही घरी घरामध्ये कोणी टॅक्स वगैरे भरत आहे का, जर तुम्ही घरामध्ये कोणी टॅक्स भरत असेल, इन्कम टॅक्स तुम्हाला जर लागत असेल, उत्पन्न तुमचं अडीच लाखाच्या वर असेल, शंभर टक्के तुम्हाला या ठिकाणी लाडक्या बहिणी योजनेतून बाद केलं जाणार आहे, लक्षात घ्या. पुढचं आहे तुमचं आधार कार्ड आणि बँक खातं जर एकच असेल, सेम नावावर असेल तर टेन्शन घ्यायची गरज नाहीये. तुमचं डीबीटी कंप्लीट झालेलं असेल, तुमचं जॉईंट अकाउंट नसेल तर तुम्हाला शंभर टक्के या ठिकाणी लाडक्या बहिणीचे पैसे भेटणार आहेत, त्याच्यामुळे काळजी करू नका. लाडक्या ताईंनो, तुम्हाला एकदम तळमळीने सगळ्या गोष्टी मी सांगत असतो, सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी मी सांगत आहे. त्याच्यामुळे सर्वांना एक विनंती आहे, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, जास्तीत जास्त ताईपर्यंत हा व्हिडिओ पाठवायचा आहे आणि तुम्ही पण व्हिडिओला लाईक करायचे. तुमचे काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये विचारायचे आहेत. हा लाडका दादा तुम्हाला परत एकदा मार्गदर्शन करणार आहे उद्या सकाळी, त्याच्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पाहत राहायचंय. चॅनलला कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचंय, ही सगळ्यांना विनंती करतो. इथेच थांबतो, काही प्रश्न असतील तर नक्कीच विचारा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.